मला अतिशय आनंद आहे की लोहा कंधारमध्ये जी एकजूट मला आज पाहायला मिळते ती कधी एकजूट याच्या अगोदर मी पाहिली नव्हती, हे मला मुद्दाम कबूल केलं पाहिजे. आणि त्यामुळे तुमच्या यशाची पुढचं पाऊल जे खऱ्या अर्थाने आहे, तुमचे यश तुमच्या एकजुटीवर अवलंबून राहणार आहे. आपण सर्वांनी अनुभव घेतले, सर्वांमध्ये फाटाफूट कशी केली जाते, कशा पद्धतीने मतभेद मतभेद केल्या जातात आणि कशा पद्धतीने निवडणुका जिंकल्या जातात हे आपण सर्वांनी बारकाईने पाहिलं. आणि त्यामुळे मला मुद्दाम सहकारी मित्रांना सांगायचं आहे, इथे कुठलाही मतभेद नाही, कुठलाही गटतट नाही, कुठलाही एकमेकांसंदर्भामध्ये दोषारोप नाही. ही सर्व मंडळी जी व्यासपीठावर आहे ती एक दिलाने एकजुटीने काम करण्याकरता कटिबद्ध आहे. शरद पवार उजवीकडे आणि सूर्यवंशी डावीकडे आणि मध्ये मी आहे फेविकॉल सारखा त्यांना बांधायला. तू चिंताच करू नका, बिलकुल चिंता करू नका. अभी नहीं तो कभी नहीं, हे मला मुद्दाम सांगायचं आहे. आणि त्यामुळे मला खात्री आहे, नाव शरद पवार आहे म्हणजे तुम्ही वेगळे आहात असं ते शरद पवार म्हणजे वेगळा विषय आहे, पण तुम्ही काही कमी नाही आहे. तुमच्याकडे सगळे डावपेच आहे, जिद्द आहे, काम करायची धमक आहे, करू शकता. सूर्यवंशी तर मालक आहेत लोह्याचे, आपले काही करा काही विचारायची गरज नाही. ही सर्व मंडळी एकत्र आल्यानंतर आणि किरू सावकार सारखे अनुभवी नेतृत्व, आम्ही नवीन आहोत ते जुने आहे, सांगितलं हरकत, आणि त्यांना अनेक वर्ष मी पाहतोय कधीही तडजोड केली नाही. भाजपाच्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये कधी तडजोड त्यांनी आयुष्यभर कधी केली नाही. आणि म्हणूनच त्यांना मी मानतो एक या भागातला खऱ्या अर्थाने भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून केरबा सावकारांच्या बाबतीमध्ये एक नितांत आदर आमच्या सर्व मनामध्ये आहे. आणि ही चिकाटी अनेक प्रसंग चढउतार पाहिले असतील, लोक आले आणि गेले, पण केरबा सावकार आहे तिथेच आहे, हटलेले नाहीत, विचार कधी सोडलेला नाही. आणि त्यामुळे आपल्या सर्वांना मला एवढीच विनंती करायची आहे, काहीतरी नवीन आपण केलं पाहिजे. सातत्याने तेच आश्वासनं, त्याच गोष्टी, तीच उद्घाटनं जी झाली असती ती पुन्हा उद्घाटनं, नवीन बोर्ड लावण्याचा कार्यक्रम, हे जे काही मला दिसलं थोडंफार जे ऐकताना पाहिलं, तर तुम्हाला वाटत नाही काही किती दिवस चालवायचं आपल्याला, काही फरक करायचा आहे की नाही आपल्याला.
म्हणजे इतका वर्ष तुम्हाला याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, या निवडणुकीत याला वापरा, त्या निवडणुकीत त्याला वापरा, हा जो कार्यक्रम सातत्याने या भागात चालत राहतो, याला कुठेतरी तोडीस तोड उत्तर दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? वाटतंय की नाही? मग तुम्हाला वाटतंय मनापासून तर मग चिकाटीने जिद्दीने कामाला लागा. आणि तुम्हाला मी खात्री देऊ इच्छितो, इथली जी शासकीय यंत्रणा वेठीस धरून जो उद्योग चालतो तो आम्ही होऊ देणार नाही, हे पण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो. आता मी आज बोललो, रात्री व्हिडिओ पाहतील, एक जास्त पाहतील, सकाळी पुन्हा सुरू होईल. मला माहिती आहे उद्या उत्तर आहेच, येऊ द्या.
बेवडा आहे तो बेवडा.
उत्तराला उत्तर देण्याकरता आमचे पवार समर्थ आहेत. पवार जास्त झाले आपल्याकडे. एकनाथराव जिद्दीने लढणारा एक कार्यकर्ता, थोडक्यात राहिलं थोडक्यात. आणि म्हणून मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे, इथे प्रत्येक जो उमेदवार आम्ही देऊ तो लोकांना हवा असलेला उमेदवार दिला जाईल, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. कोण जवळचा, कोण लांबचा, कोण नवीन, कोण जुना असा विषयच नाही. जनतेला जो कोणी चालतो, जनतेच्या मनात जो उमेदवार आहे तोच उमेदवार नक्की दिला जाईल. तुमचं समर्थन पक्क ठेवा. आता कंधार लोह्यात असं असते, सुरुवात चांगली असते, शेवटच्या दोन दिवसात काय भानगड येतात तेव्हा काय काय. आता शेवटच्या दोन दिवसात कुठली भानगड करू देऊ देऊ नका. तुम्ही करत नाही, करायला दुसऱ्या गावातले असतात कोणतरी. त्यामुळे शेवटपर्यंत मतदान होईपर्यंत मतदान होईपर्यंत कुठलाही बदल होणार नाही. आपली भूमिका जी स्वीकारलेली आहे, ज्या भूमिकेला आपण बांधिलकी स्वीकारलेली आहे, मित्र, त्या स्थानिक स्वराज्य संस्था महत्वाची रोजची कामं तुम्हाला तिथेच पडतात ना. गावामध्ये प्यायला पाणीचं गरज आहे, सडकीची गरज आहे, दिवाबत्तीची गरज आहे, गावामध्ये कराचा प्रश्न आहे, गावामध्ये विकासाचे पुढचे विषय आहेत. ही सगळी कामं आपण काही कोणा व्यक्ती विरोधात असा विषय नाही आहे, परंतु काहीतरी पुढे पाच सकारात्मक काहीतरी घडलं पाहिजे. मी इथे कोणाला शिव्या देऊन मतं मागण्याच्या भूमिकेचा अजिबात नाहीये, मुद्दाम सांगितलं पाहिजे. माझी भूमिका शिव्या देऊन मतं घ्यायचा कार्यक्रम जो समोर चालतो त्या मताचा मी अजिबात नाही आहे. मी सकारात्मक काम करणारा माणूस आहे, पॉझिटिव्ह काम करणारा माणूस आहे. आणि माझं अपील आहे, इथे असतील ओबीसी असतील, जिल्हा परिषदमध्ये आहे, पंचायत समितीमध्ये आहे, त्या सगळ्यांना मी अपील करणार आहे, पुढची पाच वर्ष तुम्हाला खूप विचारपूर्वक आज निर्णय घेतला नाही तर मग संस्था भलत्या सलत्यांच्या हातात गेल्यानंतर काय चालतं तुम्हाला अधिक माहिती माझ्यापेक्षा काय चालतं. त्यामुळे पॉझिटिव्ह विचार करा. राज्याचे मुख्यमंत्री भाजपाचे आहेत, आपली महायुती या महाराष्ट्रामध्ये आहे, आणि म्हणून माझी भूमिका एवढीच राहणार आहे, काहीतरी पॉझिटिव्ह विचार करून लोहा कंधारमधली ही भाजपची टीम जी आहे ती यशस्वीपणे काम करेल ही गॅरंटी मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी घेतो. चांगलं काम करतील, पॉझिटिव्ह काम करतील. शिव्या देणाऱ्या माणसाला नकारात्मक मतं आपण देऊ नका. चांगलं काम करणाऱ्या नेतृत्वाला संधी द्या, बघा तुम्ही चांगलं काम करतील. मी तुम्हाला विश्वास सांगतो. फक्त शिव्या द्यायची आणि मतं घ्यायची हा कार्यक्रम वर्षानुवर्ष चालू आहे या ठिकाणी. काय करायचं, काय फायदा, काय कोणाचा फायदा आहे मला सांगा, कोणाचा फायदा? अशा पद्धतीने राजकारण करून उपयोग या गोष्टीचा काही होणार नाही. आपल्याला नवीन माणसं, नवीन विचाराची माणसं, काम करणारी माणसं, कमिटेड माणसं, माणसाला माणसं जोडणारी माणसं, गटतट न ठेवता आपण काहीतरी चांगल्या पद्धतीने विचार आपण करूया अशी माझी अपेक्षा आहे. मित्र, राजकारणामध्ये चढ उतार हे होत राहत. राजकारणामध्ये सगळे दिवस सारखे नसतात, परंतु चांगलं झालं म्हणून उड्या मारायच्या आणि काही नुकसान झालं की शिव्या द्यायच्या, हा जो कार्यक्रम चालतोय मला वाटतं लोक सुद्धा कंटाळ, लोकांचं मत वेगळं आहे. मी पाहतो, माझा स्वतःचा अनुभव सांगतो मी तुम्हाला. आपल्या जिल्ह्यामध्ये, मतदारसंघामध्ये काम करणाऱ्या माणसाची व्हॅल्यू आहे, किंमत आहे, लोक त्याला समजतात, मानतात. आणि मला अभिमान या गोष्टीचा आहे की नांदेड जिल्ह्यातली जी काही आपली परंपरा आहे, जी पुण्याई आहे, म्हणजे केरू सावकाराचं उदाहरण मला मला माझं मन भरून आलं. केरू सावकार म्हणाले की भाजपमध्ये जरी असलो तरी शंकरराव चव्हाण साहेबांनी माझ्याबद्दल कुठली कटुता मनात न ठेवता माझं काम त्यावेळेसही केलेलं आहे की आजही त्यांच्या स्मरणामध्ये ऐकून मला खूप बरं वाटलं. हे ऐकून मला खूप बरं वाटलं. शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई संपलेली नाही. शंकरराव चव्हाण साहेब असताना सुद्धा त्यांना भरपूर त्रास झाला, पण काही विरोधक असं म्हणतात शंकरराव चव्हाण साहेबांचं नाव घेऊन तुम्ही मतं मागता, बापाचा हे करता तुम्ही उपयोग घेतो घेता मतं मागता. अरे बाप सुद्धा त्या उंचीचा होता ना, म्हणून लोक आज मानतात. आणि त्या उंचीचा बाप लाभणं हे सुद्धा नशीब पाहिजे. मित्र, आज ही पुण्याई म्हणजे गोपीनाथ मुंडे सुद्धा शंकरराव चव्हाण साहेबांचं नाव घेत होते. मला आजच सांगतो, मी गोपीनाथ मुंडे शेवटच्या त्यांच्या आयुष्याच्या काही दिवसापूर्वी मला दिल्लीला मी भेटलो, त्यांची माझी भेट जसं गप्पा मारत दोघं बसलो, तर एक गोपीनाथ मुंडे मला म्हणाले की म्हणे अशोकराव, एमर्जन्सीमध्ये मी जेलमध्ये होतो, लॉकअपमध्ये होतो, आणि माझी परीक्षा होती, काय लॉची कसली ती परीक्षा होती. त्यावेळी शंकरराव चव्हाण साहेबांनी मला जेलमधून रजा दिली आणि मला परीक्षा देण्याकरता संधी त्यांनी उपलब्ध करून दिली. तो दिवस मला आजही आठवतो. हे मला गोपीनाथ मुंडे साहेबांनी दिल्लीमध्ये बसत असताना त्यांनी सांगितलं. म्हणजे विरोधी पक्षातील माणसं सुद्धा शंकरराव चव्हाण साहेबांना मानणारे होती. एवढी उंचीची माणसं गोपीनाथ मुंडेंसारखी सुद्धा. अटल बिहारी वाजपेयींचं भाषण तर आजही रेकॉर्डवर युट्यूब उघडा तोही. शंकरराव चव्हाण साहेबांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये अटल बिहारी वाजपेयी हे विज्ञान भवनमध्ये आले होते आणि विज्ञान भवनाच्या भाषणामध्ये अटल बिहारी वाजपेयींनी शंकरराव चव्हाण साहेबांचं नाव उल्लेख करून सगळा त्यांचा जो राजकीय प्रवास आहे तो अटल बिहारी वाजपेयींसारख्या व्यक्तीच्या तोंडातून तो त्यावेळेस त्यांनी विशद केला होता. तेव्हा सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आपण जे राजकारण एवढ्या खालच्या गरज काय हो मला सांगा ना, गरज काय? तुम्हाला तुम्ही स्वतःच्या बोला तुमच्या कर्तृत्वावर, तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वावर बोला, स्वतःबद्दल काहीतरी बोला, काय करणं ह्याच्यावर काहीतरी बोला. आम्हाला शिवाय द्या आणि तुम्हाला द्या, असं कधी फार काय चालत नाही. म्हणून मला फक्त त्यांना स्ट्रॅटजी एवढीच आहे की सर्व विरोधक जमा करायचे आणि सर्व विरोधकांना एकत्र आणून मग म्हणायचं मी किती मोठा. मित्र, थोडासा आहे राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये ही कटू, मी कधी कटुतेच्या मुद्द्यावर कधीच कोणाला साथ देणार नाही. विरोधकांना सुद्धा शिवाय देऊन मग मी घेणार नाही. माझी भूमिका माझं एखाद्याने फारच काही बोललं तर उत्तर द्यावं लागतं, म्हणून द्यावं नाही लागलं द्यावं लागतं. पण मी काही त्या मताचा मी नाही आहे की काहीतरी रोज काहीतरी शिव्या कोणाला द्या आणि मतदान घ्या, वाकड तिकडे बोलत टाळ्या म्हणतात लोक तात्पुरते. पण मित्र, सामान्य माणसाला आवडतं काही? सामान्य माणसाला काहीतरी अपेक्षा काय आहे की तुम्ही आमच्या विकासात्मक कामाबद्दल बोला, तुम्ही मागे काय केलं ह्याच्यावर बोला, आगामी काळात काय करायचं ह्याच्यावर बोला. पण तुम्ही रोज जर खेळ खंडोबा आणि अभिमानाने सांगता मी चार पक्ष फिरून आलो, मला बरं वाटतं मी चार पक्ष फिरून आल्यानंतर. म्हणजे काय त्यांनी उत्तर द्यावं, काय बोलावं, काही तारतम्य काही शिल्लक राहिलेलं नाहीये. आणि नको त्या गोष्टीवर लोकांचा मनभेद करायचा कार्यक्रम सध्या सुरू आहे. वाटेल त्या गोष्टीवर मनभेद करायचा. समाज, जात, पक्ष, सगळ्या गटतट, गावातली भांडणं, हा कार्यक्रम घेऊन आखणी करण्याचा प्रयोग जो होतो याला कुठेतरी लगाम देण्याचं काम लोहा कंधारमध्ये झालं पाहिजे, ही माझी अपेक्षा तुमच्या सर्वांकडून येतो. मला मुद्दाम सांगितलं, ही निवडणूक केवळ नगर मर्यादित नाही आहे, हा विचाराचा विजय झाला पाहिजे. देवेंद्र फडणवीस आणि आपले यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विचाराचा विजय करण्याची वेळ येतो. मला मुद्दाम सांगायचंय, ही निवडणूक त्याच्याकरता निवडणूक आहे. आणि म्हणून मला मुद्दाम या ठिकाणी आठवण करून द्यायची की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही निर्णय घेत असताना.